ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. फरार आरोपी पत्नीला भेटायला आला आणि पोलिसांच्या जाळ्यात अडकला. जन्मठेपीतील फरार आरोपी पत्नीला भेटण्यासाठी घरी आला असता बीड पोलिसांनी बड्या शिताफीने त्याला अटक केली आहे. बहिणीच्या खून प्रकरणात जन्मठेप झालेला आरोपी 5 वर्षापासून पोलिसांना गुंगारा देऊन फरार होता. मात्र पत्नीला भेटण्यासाठी बीडमध्ये आल्याची माहिती पोलिसांना मिळताच आरोपीच्या मुसक्या आवळण्यास पोलिसांना यश आलं आहे.
विठ्ठल उर्फ सोनू कळवणे असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव असून बहिणीच्या खून प्रकरणात त्याला जन्मठेपेची शिक्षा लागली होती. मात्र जन्मठेप लागल्यानंतर पोलिसांच्या तावडीतून तो पसार झाला. आरोपीच्या बहिणीचे एका तरुणासोबत प्रेमसंबंध होते. दोघांना लग्न करायचे होते, मात्र विठ्ठलचा याला विरोध होता. यातून त्याच्या बहिणीने आणि तिच्या प्रियकराने 2014 मध्ये विष प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला होता. या दरम्यान खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असताना विठ्ठलने रुग्णालयात जाऊन बहीण आणि तिच्या प्रियकरावर प्राणघातक हल्ला केला. यात बहिणीचा मृत्यू तर प्रियकर गंभीर जखमी झाला होता. या प्रकरणात सत्र न्यायालयाने विठ्ठल कळवणे याला जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. त्यानंतर तो पोलिसांच्या तावडीतून पसार झाला. तो घरी येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळताच त्याला अटक करण्यात आली.